महाशिवरात्रीचे औचित्य साधत डॉक्टर विजयकुमार गावित परिवाराने कुलदेवी आई देवमोगरा मातेचे घेतले दर्शन. कुलदेवी चरणी राज्यात सर्वत्र सुखशांती नांदो, जिल्ह्यासह राज्यात वैभव प्राप्तीची प्रार्थना केली. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपल्या संपूर्ण परिवारासह कुलदैवत आई देवमोगरा मातेचे दर्शन घेतले. गुजरात राज्यातील देवमोगरा गावातील आई देवमोगरा मातेच्या मंदिरात विधीपूर्वक पारंपरिक पूजन करून दर्शन घेतले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा तथा विद्यमान सदस्या कुमुदिनी गावित, संसद रत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित व अन्य उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र सुखशांती नांदो, जिल्ह्यासह राज्याला वैभव प्राप्त हो, अशी प्रार्थना या प्रसंगी गावित परिवाराच्या वतीने आई देवमोगरा मातेला करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, नवापूर.